नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सर्व मान्यवर पत्रकार बंधू भगिनी, आयोजक आणि उपस्थित रसिक श्रोते हो, सर्वप्रथम आपणा सर्वांना पत्रकार दिनांच्या हार्दिक शुभेच्छा. आज त्या पवित्र दिवशी आपण भारतातील पहिल्या मराठी पत्रकार आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतींना वंदन करण्यासाठी एकत्र आलो आहोत. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म 6 जानेवारी 1832 रोजी पोंभुर्ले, तालुका देवगड, सिंधुदुर्ग येथे झाला. त्यांचे देहावसान 18 मे 1846 रोजी मुंबईत झाले. बाळशास्त्री जांभेकर हे 1832मध्ये भारतातील पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण सुरू करणारे पत्रकार होते. म्हणूनच त्यांना मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखले जाते. मुद्रण माध्यमांचा उपयोग करून त्यांनी समाज प्रबोधनाचे कार्य केले आणि विधवा पुनर्विवाहासारख्या सामाजिक सुधारणांसाठी लोकांमध्ये जागृती निर्माण केली. जांभेकरांनी आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून सत्य, पारदर्शकता आणि सामाजिक बांधिलकीचा आदर्श घालून दिला. त्या काळी जेव्हा आधुनिक प्रसारमाध्यमे, इंटरनेट, टेलिव्हिजन आणि सोशल मीडियासारख्या सुविधा अस्तित्वात नव्हत्या, तेव्हा वृत्तपत्र सुरू करण्याचा त्यांचा निर्णय त्यांच्या दूरदृष्टीचे, सर्जनशीलतेचे आणि धाडसाचे प्रतीक होते. त्यांच्या या कार्यामागील प्रेरणा वैयक्तिक यश आणि प्रसिद्धी नसून समाजाच्या प्रबोधनाची व्यापक बांधिलकी होती. दर्पण हे केवळ वृत्तपत्र नव्हते, ते लोकांमध्ये विचारमंथन घडवणारे आणि समाजाला नव्या विचारधारांकडे नेणारे साधन होते. जांभेकरांनी 1840 साली दिग्दर्शन हे मराठीचे पहिले मासिक सुरू केले, जे विचारमंथन आणि शिक्षण विस्तारासाठी महत्त्वाचे माध्यम ठरले. त्यांनी सार्वजनिक ग्रंथालयांची स्थापना करून समाजासाठी एक क्रांतिकारी पाऊल उचलले.
निगेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटी स्थापन करून त्यांनी समाज सुधारणा आणि शिक्षण यासाठी लोकांना एकत्र आणले. मराठी भाषेबरोबरच त्यांनी हिंदी भाषेच्या प्रसारासाठीही योगदान दिले. ते मुंबई विद्यापीठात हिंदीचे पहिले प्राध्यापक बनले. तसेच संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी मुद्रित करून ती सामान्य लोकांपर्यंत पोहोचवली. बाळशास्त्री जांभेकरांचे आयुष्य केवळ 34 वर्षाचे असले तरी त्यांनी या अल्प कालावधीत पत्रकारिता, समाज सुधारणा आणि शिक्षण प्रसार अशा अनेक क्षेत्रात अमूल्य योगदान दिले. त्यांच्या दूरदृष्टीमुळे मराठी पत्रकारितेला नवा आयाम मिळाला आणि शिक्षणाच्या प्रसाराला भक्कम पाया रचला गेला. त्यांच्या या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतींचा गौरव करणार तर आहेच, परंतु सत्य, न्याय आणि समाज सुधारणांचा ध्यास घेणाऱ्या प्रत्येक पत्रकारासाठी प्रेरणादायी आहे. आज आपण बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतींना वंदन करताना त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याची जबाबदारी स्वीकारतो. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. बाळशास्त्री जांभेकर यांना कोटी कोटी प्रणाम. या तत्वप्रणालींचा जाणकार आणि अग्रणी पुरस्कर्ता होता. कथा, कादंबरी व नाटक या प्रकारात त्यांनी विपुल लेखन केले. त्यांना 1964 साली साहित्यातील नोबेल पारितोषिक जाहीर करण्यात आले होते, परंतु ते त्यांनी स्वीकारले नाही. जॉन पॉल सार्त्रच्या विचारसरणीचे पत्रकारितेशी जवळचे नाते होते आणि त्यातील काही महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित केल्यास ते आजही पत्रकारांसाठी प्रेरणादायी ठरू शकतात. त्यांचा पहिला मुद्दा होता स्वातंत्र्य आणि जबाबदारी. सार्त्रच्या अस्तित्ववादी तत्त्वज्ञानाचा केंद्रबिंदू म्हणजे स्वातंत्र्य, फ्रीडम, आणि त्यासोबत येणारी जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी.
त्यांच्या मते माणूस स्वतंत्र आहे आणि त्याच्या कृतींना स्वतःच जबाबदार असतो. पत्रकारितेत याचा अर्थ असा होतो की पत्रकारांनी सत्य मांडण्याच्या त्यांच्या स्वतंत्रतेचा वापर करताना प्रचंड जबाबदारीने वागले पाहिजे. पत्रकारिता केवळ माहिती देण्याचे माध्यम नसून समाजाला दिशा देणारे एक महत्त्वाचे साधन आहे. जॉन पॉल सार्त्र यांचा दुसरा मुद्दा अस्तित्ववाद आणि सत्याचा शोध हा आहे. सार्त्र यांनी माणसाला स्वतःचे अस्तित्व शोधण्याचा आणि सत्याला सामोरे जाण्याचा आग्रह धरला. पत्रकारांसाठी हे महत्त्वाचे आहे, कारण पत्रकारिता ही संशोधनाची प्रक्रिया आहे. चुकीच्या किंवा अपूर्ण माहितीवर आधारित लेखन हा एक मोठा अनैतिक निर्णय ठरू शकतो. सार्त्र यांच्या विचारसरणीप्रमाणे प्रत्येक पत्रकाराला सत्यासाठी प्रामाणिकपणे संघर्ष करणे आवश्यक आहे. तिसरा मुद्दा, सत्ता आणि अन्यायाविरुद्ध लढा. सार्त्र यांच्या मार्क्सवादावर प्रभाव होता, ज्याप्रमाणे शोषण, अन्याय आणि सत्ता या विरोधात आवाज उठवण्यावर भर होता. पत्रकारिता देखील समाजातील शक्तिशाली गटाकडून होणाऱ्या अन्यायाला समोर आणण्याचे कार्य करते. सार्त्रप्रमाणे पत्रकारांनी नेहमीच समाजातील दुर्बल घटकांच्या बाजूने उभे राहिले पाहिजे आणि सत्ताधाऱ्यावर तत्वनिष्ठ आणि सत्यनिष्ठ नजर ठेवली पाहिजे. सार्वजनिक जबाबदारी हा चौथा मुद्द्यात सार्त्र यांच्या मते कोणतेही वैयक्तिक अस्तित्व हे एकाकी नसते, ते समाजाशी जोडलेले असते. पत्रकारांसाठी हे तत्व सांगते की त्यांनी केवळ स्वतःच्या विचारांसाठी लिहू नये, तर सार्वजनिक हितासाठी काम करावे. समाजाला विचारवंत बनवण्याची, घटनांमागील सत्य उलगडण्याची आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याची जबाबदारी पत्रकारावर आहे. 5. प्रतिबंधित विचारांचा विरोध. सार्त्र यांनी नेहमीच विचार स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार केला.
पत्रकारितेत हे तत्व पत्रकारांनी निर्भीडपणे काम करणे, कोणत्याही प्रकारच्या दडपशाहीला झुकू न देणे आणि समाजाला सत्याचा आरसा दाखवण्याचे कार्य करत राहणे यासाठी महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे जॉन पॉल सार्त्र यांच्या तत्त्वज्ञानाने पत्रकारितेला एक महत्त्वाचा धडा दिला आहे. सत्यासाठी लढण्याचा, लोकशाही आणि सामाजिक न्यायासाठी आवाज उठवण्याचा आणि स्वतंत्रेसोबत येणाऱ्या जबाबदारीची जाणीव ठेवण्याचा. पत्रकारिता हे केवळ एक व्यावसायिक कार्य नसून समाजाचे प्रबोधन करणारे आणि विचारसरणीला चालना देणारे एक महत्त्वाचे माध्यम आहे. सार्त्रच्या तत्त्वज्ञानाचा अवलंब करून पत्रकार सत्य, नीतिमत्ता आणि जबाबदारीच्या मार्गावर चालू शकतात. मान्यवर पाहुण्यांनो, पत्रकार बांधवांनो, आज आपण केवळ जयंती साजरा करत नाहीत, तर पत्रकारितेच्या उज्ज्वल परंपरेला सलाम करत आहोत. समाजातील प्रत्येक घटकाला सत्याचा सामना करण्यासाठी सज्ज करणारे पत्रकार हे आपल्या देशाचे खरे मार्गदर्शक आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला सर्व पत्रकार बांधवांना एक विनंती आहे. आपल्या लेखणीने समाजाला चांगल्या दिशेने प्रवाहित करा. आपल्या कार्याने समाजाला जागरूक करा आणि सत्याच्या मार्गावर ठाम राहा. पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी बाळशास्त्री जांभेकर यांचे कार्य आपल्यासाठी प्रेरणास्थान मानून पत्रकारितेच्या मूळ तत्वांवर चालण्याचा निश्चय करूया. शेवटी मी आयोजक वसई विरार महानगरपालिका पत्रकार संघ व मदर वेलंकनी शिक्षण संस्थेचे विशेष आभार मानतो. माझा सुनियोजित सत्कार केल्याबद्दल, 75 गाठल्याचा सत्कार केल्याबद्दल मी या संस्थेचे आणि सर्वांचे आभार मानतो. ज्यांनी आजचा हा कार्यक्रम यशस्वीपणे साकार केला, सर्व मान्यवर पाहुण्यांचे उपस्थितीबद्दल मनपूर्वक आभार मानतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.